नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम रस्सेदार अशी आलू वांग्याची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे आलू वांगे कापून पाण्यात टाकून घेतलेले आहे. इथे वाटलेला मसाला आहे, कांदा, लसूण अद्रकचा पेस्ट, टोमॅटोची प्युरी आणि इकडे कोथिंबीर. तर बघा, तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तुम्ही कमी जास्त करू शकता तेलाला. आणि तेल टाकल्यानंतर याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकलेला आहे आणि नंतर लगेचच मोहरी ॲड करून घेते. नंतर जिरे ॲड करून घेतलेले आहे. मोहरी जिरे छान तडतडले आहे. त्याच्यामध्ये इथे कांदा टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता, थोडासा कांदा घेतलेला आहे फोडणीसाठी आणि याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. कांदा छान सॉफ्ट हो होईपर्यंत फिरवायचा आहे. नंतर याच्यामध्ये लसूण आणि अद्रकचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, लसूण आणि अद्रकचा पेस्ट टाकलेला आहे कांदा सॉफ्ट झाल्यानंतर. तर लसूण आणि अद्रकचा पेस्ट टाकल्यानंतर जोपर्यंत वास येत नाही तोपर्यंत हा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. म्हणजे लसूण अद्रकच्या पेस्टचा छान असा वास यायला पाहिजे तेव्हाच आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आणि हा जो आपण वाटलेला ओला मसाला आहे ना, तर तो मसाला टाकून घेतलेला आहे थोडासा. तुम्ही कमी जास्त मसाला करू शकता. हा जो आपण ओला मसाला घेतलेला आहे ना, त्याला स्मेल खूप स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळे थोडासाही टाकला ना तरी खूप छान भाजी होते. तर बघा, इथे टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. तर मी टोमॅटो भाजून घेतलेला आहे, नंतर ते बारीक केलेलं आहे आणि लाल तिखट टाकून घेत आहे. चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर नंतर हळदसुद्धा टाकून घेत आहे एक चम्मच. स्मेल खूप भारी येत आहे फ्रेंड्स. जो ओला मसाला टाकलेला आहे ना, त्याच्याने स्मेल खूप छान येतो. आणि धनिया पावडर ॲड करून घेते, जिरा पावडरसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे थोडासा काळा मसाला, जो घरगुती असतो ना तो वाला. तुमच्याकडे जो कोणता असेल तो मसाला तुम्ही टाकू शकता. तर बघा, सगळे मसाले टाकून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ना ह्या मसाल्याला मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मीठ आणि शेंगदाणे टाकून घेतलेले आहे.
मीठ आणि शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला परत ना याला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी इथे ना आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला आहे ना तो जळायला नको किंवा बुडी लागायला नको, त्याच्यासाठी ना थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती प्लेट झाकून घ्यायची आहे. छान तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती याला शिजू द्यायचं आहे. मस्त वरती ना याला तेल येईपर्यंत याला छान असं फिरव म्हणजे शिजू द्यायचं आहे. तर बघा तेल सुटलेलं आहे म्हणजे आपला मसाला छान असा रेडी झालेला आहे आणि फिरवून घेत आहे. जवळून दाखवते तुम्हाला, एवढा छान स्मेल येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. तर फिरवून घेतल्यानंतर जे आलू वांग्याच्या फोडी आहे ना ते याच्यामध्ये मी घालून घेते. छान अशी मी कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून वांगे वांग्याच्या ज्या फोडी आहे ना ते काळ्या नको पडायला त्याच्यासाठी. तर आता ना आपण याला फिरवून घेत आहे छानपैकी. तर बघा पूर्ण जो मसाला आहे तो एकूण एका आलूच्या आणि वांग्याच्या फोडीला लागायला पाहिजे, त्याच्यासाठी छानपैकी फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर फ्रेंड्स स्मेल खूप छान येत आहे. आणि हा फ्रेंड्स तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर झाकून घेतलेला आहे मी छान अशी सहा ते सात मिनिटे झाकून घ्यायचं आहे. अधेमध्ये चेक करायचं आहे याला, म्हणजे वांग्याच्या फोडीना नरम पडत नाही, त्याचे जे देठ असते ना त्याला असं छान दाबून बघायचं आहे आणि असं अधेमध्ये चेक करत राहायचं आहे, म्हणजे बुडाला लागायला नको. परत मी झाकून घेते आणि छान अशी परत मी चेक करते. म्हणजे अशा आधी ना आपल्याला ह्या जे आलू आणि वांगे आहे ना ते वाफेवरतीच शिजू द्यायचे आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर बघा जवळपास ना हे आलू आणि वांगे शिजलेले आहे थोडेफार. तर आणि पाणी टाकल्यानंतर बऱ्या म्हणजे थोडा वेळ ठेवायचा आणि मग नंतर ना गॅस बंद करून घ्यायचा आहे. तरी ह्या प्रोसेसला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटे लागते, म्हणजे वाफेवरती शिजू द्यायचं आहे. नंतर ते छान असे नरम पडते फोडी. नंतर आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही गरम पाणी ॲड करण्याचं कारण आलू आणि वांगी लवकर शिजतात आणि दुसरं मेन म्हणजे कारण याला तर्री छान येते वरती, याच्यासाठी मी इथे गरम पाणी ॲड केलेले आहे. परत ना प्लेट झाकून घेते आणि परत याला शिजू द्यायचं आहे छान.
तर बघा आता मी परत ना चेक करते. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते भरपूर अशी. तर बघू शकता कोथिंबीर ॲड केलेली आहे. स्मेल खूप छान येत आहे फ्रेंड्स. आणि बघा चम्मचच्या सहाय्याने ना मी आलूची फोड दाबून बघलेली आहे आणि वांग्याची हा वांग्याचं देठ हाताने दाबून बघलेलं आहे. परत थोडा वेळ झाकून घेते, अगदी पाच ते दहा मिनिटे. आणि बघा आता फायनल आपली ही भाजी शिजून रेडी झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्हाला बघूनच अंदाज आला असेल की भाजी खूप छान झाली फ्रेंड्स. तर नक्की या पद्धतीने करा. तर तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. रस्सा म्हणजे नॉर्मल ठेवलेला आहे. लोक दोन ते तीन लोकांपुरता तुम्ही कमी जास्त करू शकता ह्या रश्श्याला. तर जवळून दाखवते किती छान तर्री आलेली आहे. तर फ्रेंड्स आपली ही आलू वांग्याची रस्सेदार भाजी झणझणीत चमचमीत एकदम लग्नाच्या पंगतीमध्ये असते ना तशीच झालेली आहे रेडी. तर मी दाखवते तुम्हाला जवळून, एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आणि हा फ्रेंड्स परत परत सांगते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि चॅनल चेकआउटसुद्धा करा. मी खूप छान छान रेसिपीज अपलोड करते, झटपट तयार होणाऱ्या, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये कितपत टेस्टी रेसिपीज करता येईल हे दाखवत असते मी. तर खूप साऱ्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे चॅनलवरती, तर नक्की एकदा जाऊन भेट द्या. भेटते परत तुम्हाला अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.